शांती, प्रेम आणि करुणेचा संदेश देणाऱ्या भगवान गौतम बुद्ध यांची आज जयंती. यानिमित्त बुद्ध गार्डन संवर्धन विकास संघाच्या वतीनं विविध उपक्रम पार पडले. धम्मध्वजारोहण, सामूहिक त्रिसरण पंचशील वंदना असे कार्यक्रम बुद्ध गार्डनमध्ये झाले. बुद्ध जयंती किंवा बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्मियांचा सर्वात महत्त्वाचा सण आणि उत्सव आहे. या दिवशी तथागत गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण या तीनही घटना घडल्या. मानवतावादी आणि विज्ञानवादी धम्मसिद्धांतांमुळं तथागत बुद्धांना जगातील महापुरुष आणि शांततेचे प्रणेते मानलं जातं. बुद्ध जयंतीनिमित्त Kolhapur आतील बुद्ध गार्डन संवर्धन विकास संघाच्या वतीनं आज विविध उपक्रम पार पडले. बाष्पके संचालनालयाचे विभागीय सहसंचालक विनोद बारमाटे यांच्या हस्ते धम्मध्वजारोहण करण्यात आलं. डॉक्टर अरुण धुमाळे आणि खगोल अभ्यासक किरण गवळी यांच्या उपस्थितीत सामूहिक त्रिसरण पंचशील वंदना ग्रहण करण्यात आली. यावेळी बौद्ध उपासकांचा सत्कार संघाचे अध्यक्ष सुखदेव बुद्ध्याळकर यांच्या हस्ते करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक S I Chandan, Vasantrao Mulik, Babanrao Range, R S Pande, Sanjay Madhale, Mangal Shedge, Shobha Budhyalkar, Suresh Nagtile, Anita Gawali यांच्यासह बौद्ध उपासक यावेळी उपस्थित होते.